महाराष्ट्राचा विधानसभेचा निवडणुकीचा रणसंग्राम संपलेला आहे, निवडणुका संपल्यात, निकाल जाहीर झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी प्रणित महायुतीनं प्रचंड मोठं यश या महाराष्ट्रामध्ये मिळवलेलं आहे. महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा विरोधकांना विरोधी पक्षनेता मिळणार नाही अशी परिस्थिती आज या महाराष्ट्रात झालेली आहे. कशी भाजपने तयारी केली होती, कसं यश संपादन केलं, त्यांचा पुढचा भाजपचा मुख्यमंत्री कोण असेल, मंत्रिमंडळ विस्तार कसा असेल, या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत महाराष्ट्र भाजपचे सरचिटणीस अरुण मुंडे. भाऊ, स्वागत आहे तुमचं. पहिला प्रश्न, एवढं मोठं यश मिळालं, एकशे बत्तीस जागा, इतिहासात पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाने एवढी मोठी कामगिरी केलेली आहे. कसं यश, कोणत्या योजना अशा होत्या की ज्या लोकांना भावल्या, ज्याच्यामुळं महायुतीला म्हणा भाजपाला एवढा मोठा प्रचंड विजय प्राप्त करता?
खरं पाहता म्हणजे देशात आणि महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्याबद्दल लोकांमध्ये खूप चांगली भावना आहे आणि खूप चांगलं काम त्यांचं आहे. भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं लोक मोठ्या प्रमाणात उभं राहिले. त्याच्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असताना यांनी जे काम गेल्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रात उभा केलं, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मोफत लाईट बिल असं, लो मोफत शेतीसाठी लाईट असन, त्यानंतर महिलांना मोफत प्रवा एस टी प्रवास असन, एक रुपयामध्ये शेतविमा असन, त्यानंतर लाडकी बहीणसारखी जी गेम चेंजर योजना आली ती लाडकी बहीण ती योजना असन. आणि दुसरं, ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही देशामध्ये काही घटना घडतात जगामध्ये, त्याच्यामध्ये आता जो ह्या वेळेस हिंदुत्ववादी भूमिका हिंदुत्व संघटनेने जे हातात घेतलं आणि त्या पद्धतीने त्याचा फायदा मोठा झाला किंवा हिंदू समाज मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीमागे उभा राहिला, त्याचा हा फायदा निश्चित झालेला आहे. आता हे अंडरकरंट विषय बऱ्याच वेळेस मीडियामध्ये जा दाखवत असताना शीट ते लक्षात येत नव्हतं किंवा मीडियाने सुद्धा दाखवलं नव्हतं. साहजिकच आहे बाबा, जे मीडियामध्ये शीट दाखवलं नव्हतं, सर्वेत आले नव्हते, त्याच्यापेक्षा बंपर शीट आले, त्याच्यामुळं थोडंसं कसे आले हा एक प्रश्न निर्माण काही लोकांमध्ये होतो. पण जनतेने इलेक्शन हातात घेतलेलं होतं, ही एक सुप्त लाट होती आणि महिलांनी, लाडक्या बहीण म्हणून ज्या महिला आहेत त्यांनी निश्चित ह्या महाराष्ट्र सरकारवर विश्वास ठेवला आणि त्यांनी मतदान केलं.
पण पहा ना, तीन महिन्यापूर्वी लोकसभेचं इलेक्शन झालं होतं, बहुमत भाजपला गाठता आलं नाही लोकसभेमध्ये, घटक पक्षांना बरोबर घेऊन केंद्र सरकारमध्ये मोदी सरकार तिसऱ्यांदा आलं. तीन महिन्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये प्रामुख्याने हिंदुत्वाचा मुद्दा पुढे आला.
एक रहेंगे तो सेफ रहेंगे, बटेंगे तो कटेंगे सारखा मुद्दा आला. त्याच्यानंतर मुस्लिम समाजाचे काही वक्फ बोर्डच्या जमिनी होत्या, म्हणजे देशातली तीन नंबरची प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करण्याचा जो मुद्दा होता आणि मला महाविकास आघाडीने कुठेतरी पाठिंबा दिला. हे सगळे मुद्दे होते ज्याच्यामुळं हिंदू एकवटला. ओबीसींची सुप्त लाट होती, ओबीसीमध्ये प्रचंड रोष होता की मराठा समाज आपलं राजकीय अस्तित्व संपवू पाहत आहे. या सगळ्या गोष्टींचा राग कुठेतरी मतदानावरती लोकांनी व्यक्त केला असं वाटतंय तुम्हाला? हे खरं ही काय म्हणजे काय स्ट्रॅटजी असेल?
नाही, हे खरं आहे. आता वक्फ बोर्डसारखा जो मुद्दा आहे आणि देशामध्ये तीन नंबरची प्रॉपर्टी वक्फ बोर्डकडे आहे, संरक्षण विभाग, रेल्वे आणि त्यानंतर वक्फ बोर्ड. हे असताना आता नवीन नवीन घटना समोर यायला लागल्या की वक्फ बोर्ड त्या जागेवर त्यांचं ती जागा आमची असं दाखवू राहिली. त्याच्यात कायदा बी इतका बेकार आहे का त्यांनी जर सांगितलं का आपण बसलो ही जागा आमची, त्याला अपील करायला सुद्धा जागा नाही, असं एक समोर सामान्याच्या समोर विषय आला. त्यानंतर लोकसभा आत्ता झाल्या, त्या लोकसभेमध्ये जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीच्या बाजूने भूमिका घेतली आणि आणि त्या लोकसभेमध्ये मुस्लिम समुदाय एकवटून पूर्ण महाविकासच्या पाठीमागे उभा राहिला. ते झाल्यानंतर विधानसभेला महाविकास आघाडीने भूमिका घेतली का आम्ही वक्फ बोर्डच्याला पाठिंबा देऊ, आम्ही तीनशे सत्तर कलम हटवू. म्हणजे ज्या ज्या हिंदूच्या विरोधात भूमिका असत्या, राम मंदिराचा परत चौकशी लावू, म्हणजे अशा ज्या भूमिका महाविकास आघाडीने घेतल्या त्या हिंदू समाजामध्ये निश्चित रोष निर्माण करणाऱ्या होत्या, समाजाला त्या पटल्या नाही, म्हणून समाज एकवटला. दुसरी गोष्ट, जरांगे पाटलांनी भूमिका घेतली मराठा समाजाच्या मुद्द्यावर आणि त्यावेळेस ओबीसी समाजाला डिवचण्याचं काम झालं. लोकसभेला ओबीसी समाज गाफील राहिला, पण ही जरांगे पाटील जे आरक्षणचं घोडं पुढं पळीत आहेत ते समाजाकरता करतात का महाविकास आघाडीकर करतात, ही एक मोठा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे खरंच हे समाजासाठी भांडतात का, तर मग भांडतात तर महाविकास आघाडीला पाठिंबा त्यांनी दिला लोकसभेला, असं एकंदर चित्र तयार झालं. आणि मग मराठा समाज जर महाविकास आघाडी मागं जाणार असेल तर ओबीसी समाज महायुतीमागं उभा राहील अशी भावना ओबीसी समाज निर्माण झाली आणि मोठ्या संख्येने ओबीसी समाज महायुतीच्या मागं उभा राहिला, हे चित्र नाकारता येणार नाही.
आपल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी आपला जो मतदारसंघ आहे शाहूगाव पाथर्डी दोनशे बावीस, या मतदारसंघामध्ये निवडणूक लागण्यापूर्वी खूप मोठं बंड आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे तुम्ही असाल किंवा अजून गोकुळ धोंड असतील किंवा अन्य अजून सगळ्यांनी पक्षाला उमेदवारीची मागणी केली, भाजपने आम्हाला उमेदवारी द्यावी यावेळेस, तुम्ही मागणी करून तुमचं नाव पार्लमेंटरी बोर्डापर्यंत गेलं असं आम्ही ऐकलं मीडियाच्या माध्यमातून. तर निर चांगली परिस्थिती तुम्हाला लढण्यासाठी अनुकूल वातावरण होतं, कसं झालं असतं निवडणूक जर तुम्हाला तिकीट मिळालं असतं तर?
आत्ता जी विधानसभा झाली ना, ती कोणत्या उमेदवारावर मतदान झालं नाही, ते महायुतीला मतदान झालेलं आहे, भारतीय जनता पार्टी महायुतीला. उमेदवार ही फॅक्ट ह्या मतदारसंघात नव्हती. हे हिंदुत्व, ओबीसी हे भारतीय जनता पार्टी असा विषयाचं हे मतदान होतं. आणि ह्या पद्धतीने मला जरी दिलं असतं तर निश्चित चांगल्या मताने निवडून आलो असं अशी परिस्थिती या मतदारसंघात आहे. आणि जे वातावरण निश्चित दोन तीन महिन्यापूर्वी एकदम ह्या मतदारसंघात आबेतेन अशी परिस्थिती होती. पण मी सांग आपण आधी बोलल्याप्रमाणे हे जे काही अंडर करंट होते, ओबीसी आसन, लाडकी बहिणीचा विषय आसन आणि हिंदुत्व, ह्या सगळ्याचा फायदा उमेदवारांना निश्चित झालेला आहे. आणि ते होणं साहजिकच होतं, कारण की वातावरण एवढ्या पद्धतीने मधल्या काळात लोकसभेमध्ये लोकांमध्ये वेगवेगळ्या शंका, वेगळा आणि बऱ्याचशा मिरवणुका झाल्या, त्याच्यामध्ये डायरेक्ट आणि मुस्लिम समाजांनाच जास्त प्राधान्य त्यांच्यामुळंच बुवा महाविकास आघाडी आघाडीचे सरकार आले, हा ते बी प्रकार झाला.
हिरवे झेंडे, काही मिरवणुकीमध्ये हिरवे झेंडे.
आणि त्याच्यामुळं हिंदुत्वाच्या भूमिकेमध्ये लोकांनी हे मतदान दिलेलं आहे. त्याच्यामुळं उमेदवार कोण याच्यापेक्षा हिंदुत्व, ओबीसी, लाडली बहीण याचा हा इफेक्ट मोठा आहे.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा भाजपचा होईल असं स्पष्ट संकेत मिळत आहेत, परंतु तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला आहे, दहा बारा दिवस उलटून गेलेत, निर्णय होत नाही, सस्पेन्स कायम आहे. मोदी साहेबांना जोपर्यंत वाटत नाही तोपर्यंत ते पाच डिसेंबरला असं कळतंय की आता शपथविधी होणार. काय वाटतंय, तुमच्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल, कोण होईल?
भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार आहे निश्चित, त्याच्यामुळे त्याच्यात कोणताही दुमत नाही. हा कोण मुख्यमंत्री होईल हे संभ्रम जरी निर्माण झाला असेल तरी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होतील असे आम माझं ठाम मत आहे. कारण ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि जो सगळा घटक बरोबर घेऊन सगळ्या वर्गांना न्याय देण्याचं जे काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं ते खरोखर त्यांचं मा काम असं खूप मोठं काम आहे आणि असा नेता होत नाही. आज देवेंद्रचं जर पाहिलं काम तर महाराष्ट्रातल्या सगळ्यांना घेऊन चालण्याचं कसवत कस त्यांच्यामध्ये आहे, ते तेच करू शकतात अशी परिस्थिती. आज महायुतीमध्ये दोन घटक पक्ष बरोबर आहेत, शिवसेना आणि राष्ट्रवादी, यांना घेऊन परत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि महाराष्ट्राला न्याय द्यायचा तर त्या तेवढा सक्षम माणूस असणं गरजेचं आहे. भाजपमध्ये खूप लोक सक्षम आहेत असं नाही, पण आजच्या मितीला देवेंद्र फडणवीसचं काम उत्तम असल्यामुळं त्यांचाच तेच मुख्यमंत्री होतील आणि झाले पाहिजे अशी एक मानसिकता कार्यकर्त्यात आणि महाराष्ट्रामध्ये आहे.
परंतु आता भाजपने काही गेल्या राज्यांमध्ये निवडणुका झाल्या विधानसभेच्या, खूप मोठे आश्चर्यकारक धक्के दिले. तिकडे मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहानांना केंद्रामध्ये आणलं, राजस्थानमध्ये वसुंधरा राजेंना थोडंसं साईडलाईन केलं गेलं, हरियाणामध्ये आता निवडणुका झाल्या महाराष्ट्राच्या पूर्वी, जाट समाजाचं मराठा समाजाप्रमाणे मोठं आंदोलन तिथं झालं, तिथं ओबीसी एकवटले म्हणून तिथं पुन्हा एकदा आता ओबीसीचा मुख्यमंत्री देत त्या सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. महाराष्ट्रात ओबीसीचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, कारण ओबीसीने तर तुम्हाला खूप मोठं प्रचंड मोठी स सपोर्ट केलेला आहे आणि तुम्ही तर सांगता डी एन ए म्हणून भाजपचा ओबीसी.
बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा मुख्यमंत्री झाला तर आनंद होईल, पण आजच्या मितीला हे जे घटक पक्ष आणि सगळ्यांना जर घेऊन चालायचं असेल तर योग्य माणूस असणं गरजेचं आहे. आणि राजस्थान, मध्य प्रदेश आणि हरियाणा इथलचं आपण जर सांगतात तर ह्या इथे इंडिव्हिज्युअल म्हणजे भाजपच्या स्वतःच्या ताकदीवर सत्तेवे तेवढे सीट भाजपचे आहेत राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये आणि हरियाणात. पूर्ण एका पक्षाच्या जीवावर, भाजपच्या जीवावर हे सरकार आहे, त्याच्यामुळं तिथं अडचण. पण इथं आपल्याला दोन पक्ष घेऊन चालायचे, ते दोन पक्ष घेऊन चालत असताना ती कसब त्या नेत्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि आजच्या मितीला देवेंद्रमध्ये देवेंद्रजीमध्ये ते कसब आहे आणि तो नेता निश्चित महाराष्ट्राला सगळ्याला बरोबर घेऊन चलन असं दिसतंय. शेवटी पार्टी ह्या भाजी भारतीय जनता पार्टीमध्ये श्रेष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ नेतृत्व किंवा दिल्लीतलं नेतृत्व भाजपचं जे निर्णय घेईन ते सगळ्याला मान्य करावं लागतो. शेवटी ते जे निर्णय घेतील ते सगळ्या भारतीय जनता पार्टीला आणि देवेंद्रजी आणि सगळ्यांनाच मान्य करावं लागणार आहे. शेवटी ते काय निर्णय घेतील ते महत्त्वाचं आहे. पण आमच्या भावना, ह्या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्याच्या जनतेच्या भावना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजेत, ह्याच्यात काय वावगं नाही.
महाराष्ट्राच्या <clears throat> लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, देशाच्या निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यातून पंकजा मुंडेंचा पराभव झाला, सर्वांना धक्का बसला. त्यांना आता विधान परिषद दिलेली आहे. त्यांनी खूप मोठ्या सभा घेतल्यात महाराष्ट्रामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी, कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे स्वतःचं. पंकजा मुंडे मंत्री होत्याल विश्वास वाटतो आणि जर झाल्या तर महाराष्ट्रामध्ये महिला मुख्यमंत्री म्हणून केंद्रीय नेतृत्व पक्षाचं भाजपचं हे तसं काही धक्कातंत्र वापरू शकतं?
नाही, शेवटी केंद्रीय नेतृत्व काही निर्णय घेऊ शकतात हे भाजपमध्ये सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला मा सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीमध्येच असा विषय होऊ शकतो का काही निर्णय होऊ शकतो. पहिल्यांदा निवडून आलेला आमदार होऊ शकतो, आमदार नसेल तर मुख्यमंत्री होऊ शकतो, असं होऊ शकतं आहे भाजपमध्ये. आणि पंकजाताईंना निश्चित ह्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं पाहिजे. ते एक चांगल्या कर्तृत्ववान अशा महिला आहेत आणि त्यांचं खूप असा लोकसमुदाय आहे, त्यांच्यावर प्रेम करणारा खूप मोठा वर्ग आहे. एक एक वंजारी वर्ग नाही, नुसता वंजारी समाजच नाही, सर्व स्तरातले वेगवेगळे समाजातले लोक माननीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबावर प्रेम करत होते, ते पंकजाताई मुंडेवर प्रेम करतात. ह्या महाराष्ट्र शासनामध्ये निश्चित त्यांची वर्णी लागण अशी अपेक्षा आहे. आणि महिला मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या गळ्यात जर माळ पडत असली तर ते आनंदाची गोष्ट आहे. पण आज ज्या बीडमध्ये त्या पराभूत झाल्यानंतर जवळजवळ चार लोकांनी आत्महत्या केल्या, एवढं प्रेम लोक त्यांच्यावर करतात आणि निश्चित त्यांचा विचार कॅबिनेटमध्ये उद्याच्याला होईन असं मला वाटतंय.
शेवटचा प्रश्न, अरुण मुंडेंचा संघर्ष आम्ही जवळून पाहिला आहे. शेवगावच्या एका ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, युवा मोर्चापासून तुम्ही भाजपच्या संघटनेमध्ये कामाला केली. आज भाजपच्या प्रमुख फादर बॉडीमध्ये तुम्ही सरचिटणीस या प याची जबाबदारी सांभाळताय. पुढचे राजकीय स्ट्रॅटजी अरुण भाऊंची, अरुण मुंडेंची काय असणार आहे? कुठल्या पदावर आम्हाला पाहायला मिळेल?
गेले सत्तावीस वर्ष होऊन गेले मी भारत जेव्हापासून कॉलेज जीवन संपलं आणि विद्यार्थी चळवळीच्यानंतर मी बाहेर कॉलेज संपल्यानंतर राजकीय चळवळीत आलो. त्या चळवळीत पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीचा मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून काम करतो. भारतीय जनता पार्टीत काम करीत असताना युवा मोर्चा तालुका अध्यक्ष असते तर आज प्र जिल्हा अध्यक्ष भाजप असन आणि युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष असन आणि प्रदेश सचिव अशा जबाबदाऱ्या माझ्यावर आल्या. नगरपालिका, ग्रामपंचायत सगळ्या ठिकाणी आम्ही लढलो. इथं भारतीय जनता पार्टीचं काही परिस्थिती नसताना आम्ही विरोधात असताना सुद्धा संघर्ष केला. आता दहा वर्ष ह्या मतदारसंघामध्ये भाजपचं प्रतिनिधी काम करीत असताना दुर्दैवाने आमचं कुठं ऐकलं गेलं नाही, कुठं दहा पाच लाख रुपयाचा निधीसुद्धा आमच्या म्हणण्याने दिला गेला नाही, कुठं त्याच्यासाठी आम्ही बसलो नाही. पण सन्मान राहिला नसल्यामुळं आणि कार्यकर्त्याच्या आग्रहस्तव खातर आपण आमदारकी इलेक्शन आप लढील पा लढलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीला मागणी केली पाहिजे अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतल्यानंतर मी तिकीट मागणी केली. विद्यमान आमदारांना तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर परत एक मिटिंग घेतली आणि कार्यकर्त्यांना म्हणलो की अजूनही पार्टीने बदल करावा, आम्ही भाजपचा फॉर्म भरणार आहे. पण त्याच्या लक्षात आलं की भाजपने ए बी फॉर्म दिला आहे. त्यानंतर आम्ही कुठंही मी चर्चा न करता भारतीय जनता पार्टीचा आदेश समजून मी फॉर्म भरला नाही. पार्टींच्या कोणत्याही नेतृत्वाला मी फॉर्म काढण्यासाठी आग्रह करायला यायची वेळ आणून दिली नाही आणि एक पार्टीचा कार्यकर्ता ह्या भूमिकेतून मी थांबून घेतलं. पण अपेक्षा होती की विद्यमानांनी येऊन आपल्याला विनंती करावं की बाबा आपण काम केलं पाहिजे, पण त्या ते काय इलेक्शन पिरियडमध्ये आले नाही. वरिष्ठांनी वारंवार सूचना केल्या होत्या की बाबा अरुण मुंडेंना जाऊन भेटलं पाहिजे. ते काय माझा मी भेटून मला लई मान लावून घ्यायचा असा विषय नाही, पण शेवटी अपेक्षा असती. मी एक प्रतिस्पर्धी होतो, माझी अपेक्षा असती की मला येऊन त्यांनी विनंती केली पाहिजे. नाही केल्यामुळं मी पार्टीच्या भूमिकेतच पार्टी संघाबरोबर आहे, भविष्यात बी पार्टीबरोबर राहीन. कारण शेवटी मी माझा पार्टीतला कार्यका कार्यकाळ आणि त्यांचा कार्यकाळ याच्यामध्ये जवळजवळ दहा पंधरा वर्षाचा फरक आहे. मी पंचवीस वर्षापासून पार्टीमध्ये काम करतो, पंचवीस ते सत्तावीस वर्ष, ते दहा वर्षापासून पार्टीत आले. कोणतीही पार्टीची सदस्यता ना घेता डायरेक्ट तिकीट भेटलं हे त्यांचं नशीब.
आणि आम्हाला संघर्ष कार्यकर्त्यांना पदाधिकारी होतं हे दुर्दैवी, पण तरीसुद्धा पार्टी जो आदेश देईन, पार्टी जी जबाबदारी देईन ते भविष्यामध्ये काम करणारे एक कार्यकर्ता म्हणून आयुष्यभर पार्टीचाच कार्यकर्ता म्हणून काम करीन, एवढंच आपल्याला सांगतो. शेवटी तिकीट देण्याची भूमिका पार्टी करीत असते आणि तो पार्टीला अधिकार आहे. भारतीय जनता पार्टीचा मूलमंत्र असा आहे, प्रथम राष्ट्र, नंतर भारतीय जनता पार्टी आणि नंतर मी. हे मूलमंत्र जपणारे आम्ही कार्यकर्ते. मी आज काही मागितलं तर मला ते माझ्या मनाने भेटलंच पाहिजे असं नाही, पण पार्टी भविष्यात निश्चित चांगला विचार करीन, कुठंतरी मला संधी देईन याची मला खात्री.
पाहिलं आपण या ठिकाणी प्रदेश सचिव अरुण मुंडे यांनी मनसोक्त गप्पा मारल्या. त्यांनी सांगितले की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रथम राष्ट्र आहे, नंतर पार्टी आहे आणि शेवटी स्वतः कार्यकर्ता असतो आणि मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे निश्चित भारतीय जनता पक्ष माझा भविष्यामध्ये विचार करेल असं ते सांगत आहेत. येणाऱ्या पाच डिसेंबर रोजी शपथविधी होणार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत, त्यामुळे भाजपचं धक्कातंत्र भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री बसेल, परंतु तो कोण असेल हे वाजणं औत्सुक्याचं ठरणार आहे. गाव माझा न्यूजसाठी दादासाहेब खेडकर, शाहू.